हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या Recipe Show मध्ये. उन्हाळा म्हटलं की आपल्याला छान झणझणीत चमचमीत आणि असं गावाकडच्या चवीचं काहीतरी खाऊ वाटतं, बरोबर आहे ना? तर त्याच्यासाठीच आज छान अशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे सांडग्याची भाजी. आता सांडगा म्हटलं की प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाच्या तोंडाला पाणी हे सुटतंच आणि ज्याच्या तोंडाला पाणी सुटत नाही तो मात्र महाराष्ट्रीयन नाही असं मी म्हणू शकते. ही झाली चेष्टेची गोष्ट खरं तर, पण सांडगा हा जवळजवळ सगळ्यांनाच आवडतो आणि सांडगा अगदी साध्या सोप्या पद्धतीनं केला जातो. पण सांडगा कशा पद्धतीचा लागतोय हे एकाच गोष्टीवरती अवलंबून असतं, तो म्हणजे त्याच्यामध्ये आपण जो मसाला वापरतोय तो. तर त्याच्यामुळे हा जो मसाला आहे तो मी घरगुती पद्धतीनं तयार केलेला आहे आणि एकदम प्युअर चांगल्या क्वालिटीचा असा हा मसाला तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे तिथं तुम्ही तुमची ऑर्डर प्लेस करा आणि सोलापुरी घरगुती काळा मसाला तुम्ही तुमच्या किचनमध्ये सुद्धा घेऊन या. चला तर मग आता आजची आपली जी मेन फोकस रेसिपी आहे ती म्हणजे सांडग्यांची. तर ही रेसिपी आज आपण करणार आहोत. आता सगळ्यांना असं वाटेल की सांडगे, आता सांडगे तू तयार करतेस ग बाई, पण आमच्या इथे आम्हाला म्हणजे अक्षरशः बाहेर पडलं की दुसऱ्याचं घर सुरू होतं, वाळवायला जागा नाहीये, तर कसं काय करणार, आम्ही सांडगे करतच नाही, खातच नाही. तर टेन्शन घेऊ नका, हे सांडगे सुद्धा मी तुमच्यासाठी अवेलेबल करून दिलेले आहेत. फक्त आता याच्याविषयी जी काही सगळी मा-, जी काही सगळी माहिती आहे व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही विचारा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर आपण हे जे सांडगे घेतलेले आहेत ते डायरेक्टली याची भाजी करायची नाही, ते आपल्याला थोडेसे भाजून घ्यावे लागतात. तर त्याच्यासाठी आपण हे कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं. साधारण एक ते दीड चमचा आपण तेल टाकून घेऊयात. आता इथे आपले एकीकडे सांडगे भाजतायत, मधनं मधनं याला हलवते. तर तोपर्यंत इथं खलबत्त्यामध्ये साधारण सात ते आठ आपण लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि शक्यतो सांडग्याची भाजी करताना मिक्सरमधनं या पाकळ्या काढण्यापेक्षा अशाच पद्धतीनं खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायच्या, म्हणजे छान अशी त्याची चव येते. आपला सांडगा अशा पद्धतीनं भाजला गेला पाहिजे. तुम्ही इथं बघू शकता खूप करपलेलाही नाहीये आणि कच्चाही नाहीये, म्हणजे भाजी आपली छान व्यवस्थित अशी होते. आता आपण परत एकदा फोडणीसाठी कढईमध्ये तेल घेतोय. साधारण एक ते दीड चमचा तेल टाकून घेते. तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे आणि मोहरी तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं छान पटकन तडतडली पाहिजे. जिरं ठेचून घेतलेला हा लसूण, एकदा हलवून घ्यायचंय आणि लसणाचा रंग बदलायचा, म्हणजे भाजीला छान अशी चव येते. आता लसणाचा रंग हलकासा बदलला गेलेला आहे, खूप जास्त आपल्याला याला करपवायचं नाहीये. याच्यामध्ये मी कांदा टाकून घेते, बारीक असा चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा. इथे आपला कांदा छान तांबूस रंगावरती परतला गेलेला आहे. आता जेव्हा कधी आपण गावरान पद्धतीच्या भाज्या करतो ना, तर त्यावेळेस काय करायचं, फोडणीतच अशी चिरून कोथिंबीर टाकायची, म्हणजे कोथिंबीरीचा जो ओरिजिनल फ्लेवर आहे ना तो आपल्या भाजीला येतो. इथं मी कात्रीचा वापर करते आणि ही माझी किचन मधलीच कात्री आहे. छान असा या कोथिंबीरीचा सुगंध आपल्या फोडणीला लागला पाहिजे आणि मग नंतर मसाले टाकायचे. आता तयार झालेल्या या फोडणीमध्ये आपण टाकणार आहोत पावडर मसाले. तर सगळ्यात अगोदर हळद, त्याचबरोबर इथं आहे हा आपला घरगुती पद्धतीने तयार केलेला अस्सल सोलापुरी काळा मसाला किंवा काळं तिखट. तर आता तुम्हाला कितपत तिखट करायचे या हिशोबाने तुम्ही हे टाकायचे. इथं मी बेडगी मिरची टाकते, पूर्णपणे ऑप्शनल आहे, हवी असल्यास टाकू शकता, नको वाटली तर स्किप करा. आता हलवून घ्यायचंय. तुम्ही इथं बघू शकता अगदी आपण फक्त काळा मसाला वापरलेला, इतर दुसरा कुठलाच टेस्ट मेकर आपल्याला याच्यात टाकायचा नाहीये, तरी सुद्धा सांडग्याची भाजी छानच होते. आता हे भाजून घेतलेले सांडगे, आता भाजून घेतलेल्या सांडग्यातनं पण काय करायचं, एवढे सांडगे मी बाजूला ठेवतेय, हलवून घ्यायचं. आणि सांडगे हलवून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचंय. आणि आवर्जून एक गोष्ट लक्षात ठेवायची की याच्यामध्ये कोमटच पाणी टाकायचं, थंड पाणी वापरायचं नाही. हलवून घ्यायचंय. चवीनुसार मीठ. बऱ्याचशा वेळेस असं होतं की आपण जर भाजी केली तर तो सांडगा एकीकडे आणि त्याचं पाणी एकीकडे असं होतं. तर सांडगा छान मिळून यावा याच्यासाठी इथं आपण हा सांडगा शिल्लक ठेवलेला आहे आणि आता हा मी खलबत्त्यात टाकून घेते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता आणि मिक्सरमध्ये फिरवलं तरी काही खूप जास्त एकदम पावडर याची करायची नाही, ओबडधोबड असं आपल्याला हे कुटून घ्यायचंय. तर इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हा सांडगा बारीक करून घेतलेला आहे, टाकून घेऊया.
एकदा हलवून घ्यायचंय. आणि आता तुम्हाला हा सांडगा कसा करायचा आहे, म्हणजे थोडासा सुक्का करायचा आहे, रस्सा करायचा आहे, त्या हिशोबाने तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकायचंय. हा सांडगा तयार करण्यासाठी आपण कुठल्याही पद्धतीचं वाटण केलेलं नाहीये, अगदी झटपट फक्त खलबत्त्याचा वापर केलेला आहे, तोही लसूण ठेचण्यासाठी आणि थोडासा सांडगा ठेचण्यासाठी. तर अगदी साधी सोपी अशी ही भाजी आहे, तरी सुद्धा या भाजीचं तुम्ही स्वरूप बघू शकता, अतिशय सुंदर अशा पद्धतीची ही भाजी दिसतीये आणि खाण्यासाठी सुद्धा तेवढीच टेस्टी अशी ही भाजी लागते. आज आपण तयार केलेली ही सांडग्याची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्यांच्या घरी सांडगे आहेत किंवा ते करणार आहेत त्यांचं ठीक आहे, पण ज्यांना जागाही नाहीये आणि करणारही नाहीयेत अशा लोकांसाठी मी सांडगे अवेलेबल करून देतच आहे. दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा आणि तुमची ऑर्डर प्लेस करा. सांडगे तर देत आहेच, सोबतच सांडग्यांबरोबर आपण शेवया सुद्धा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, तर या संधीचा नक्की आस्वाद घ्या. चला तर मग उद्या रात्री ठीक नऊ वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.